दोन हजार चौदा साली इस देश में साठ साल में काँग्रेस ने कुछ किया है क्या? लोकांनी म्हटले नाही किया है, नाही किया है. आता लोकांना कळायला लागलं, अरे बाबा काँग्रेसने केलं ते विकायचं काम बंद कर राजा आणि तुम्ही काहीतरी करा. आणि म्हणून काहीही या देशामध्ये नरेंद्र मोदींनी गेल्या दोन टर्ममध्ये केलेलं नाही. महागाई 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 म्हणजे किती महागाई? आज गॅसच्या घरगुती गॅसच्या किमती झाल्या किती झालेल्या आहेत? कमर्शियल गॅसच्या किमती किती झालेल्या आहेत? मध्यंतरी ती गॅसची कुठली योजना, ती उज्ज्वला गॅस योजना, हे सगळे धावत सुटले. नरेंद्र मोदी फुकट आपल्याला सिलेंडर देत आहेत, फुकट देत आहेत. मी सातत्याने तेव्हा भाषणामध्ये सांगत होतो, हे फुकट देत नाही आहेत, हा तुमचा विश्वासघात करतायत, तुमची सबसिडी बंद करणार आहेत. एखाद्याच्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्यानं तुम्हाला माल दिला आणि त्याचे पैसे तो नंतर घेणार आहे, याचा अर्थ त्यानं तुम्हाला फुकट दिलं नाही तर उधार दिलेला आहे. तो सहव्याज तुमच्याकडनं पैसे घेणार आहे. एक पॉईंट आठ मीटर लांबीचा पाईप मिळत होता, तो एक पॉईंट चार मीटर केला, म्हणजे जो जोडण्याचा पाईप असतो तिथपासून पैसे खायचं काम केलं. पुरी सबसिडी काढून घेतली, म्हणजे पूर्वी जी सबसिडी होती ती सबसिडी काढून घेतली. एक वर्षामध्ये सबसिडीतून गॅस पूर्णपणे तुम्हाला मोफत मिळणार होता, तो अगोदरही मोफत दिला आणि आता आयुष्यभर सबसिडी काढून घेऊन तुम्हाला तो विकत द्यायचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. त्यामुळं प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड म्हणजे अतिप्रचंड वाढलेली आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदींचं सरकार हे सगळ्या पातळीवर पूर्णपणे फेल्युअर झालेलं आहे.